नामसमर्थ नऊ जुलै नाम घेण्याचा निश्चय करावा जे दृश्य असते ते आज ना उद्या नाश पावते दृश्य हे स्वतंत्र नसते भगवंताच्या अधीन असते म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते हे आपण ओळखावे आपला देह दृश्यच आहे आणि त्याला चालविणाऱ्या भगवंत देहात आहे त्याच्या अनुसंधानात राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे हे अनुसंधान राहणे भगवंताच्या नामाने साधते म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय करावा आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते ही युक्ती ज्याला साधली त्याला सुख दुःखाची बाधा उभी नाही संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुख दुःख नाही व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचे नाम कधी विसरू नये आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यात समाधान मानावे आपण प्रपंची लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्या वाचून कधी राहू नये प्रपंच हेच आपले सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये परमार्थाला सदाचारणाची जास्त जरुरी आहे उगेच भलत्याच्या सांगण्याला भूलू नये आणि अनिती ही अधर्माच्या मार्गाला जाऊ नये संत जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून मुखात नाम ठेवावे आणि सदाचरणाने वागून प्रपंच करावा असे जो वागेल प्रपंचासाठी देव पाहिजे खरोखर हे सर्व हिंगचिऱ्याचेच गिराईक आहे देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा खरा कस्तुरीचा चाहताच कोणी भेटत नाही जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा अगदी विषयातल्या माणसांना सुद्धा जो बाहेर काढतो तो संत खरा त्याच्या जवळ जाऊन नुसते मी शरण आलो आहे असे म्हटले तरी पुरे होते हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचात तसा फरक नाही पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत अलीकडे ते जास्त संकुचित झाले आहेत पूर्वी खेडेगावांमध्ये स्वाभाविकपणे एकमेकांच्या उपयोगी पडावे अशी बुद्धी असायची पण आता काळ पालटला आहे तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान वाटते की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा कशाचीही काळजी करू नका मी तुमचा भार घेतलेला आहे ही जाणीव ठेवून आनंदाने प्रपंच करा आजचे बोधवचन भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल आणि दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय राम, श्रीराम राम जय जय राम, जाये राम।